महावितरणच्या हलगर्जीपणामुळे दोन तरुण उद्योजकांचे लाखोंचे नुकसान झाले असून काल रात्री झालेल्या पावसामुळे शॉर्ट सर्किट होऊन दोन दुकाने आगीत जळून भस्मसात झाली आहेत. या भागात नेहमीच विद्युत पुरवठा हा कमी जास्त प्रमाणात होत असतो. याची वेळोवेळी तक्रार देऊन सुद्धा महावितरणने याकडे दुर्लक्ष केले. यातच काल रात्री झालेल्या पावसामुळे दुकानासमोरील रस्त्याला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते आणि या रस्त्यावरील पाण्यात विजेचा करंट उतरल्यामुळे अग्निशामक दल येऊन सुद्धा कोणताही उपयोग झाला नाही, कारण करंट उतरल्यामुळे अग्निशामक दलाच्या जवानांना आग विझवण्यात अपयश आले. वीज पुरवठा चालू असल्याने पाण्याचा मारा शक्य नसल्याने अग्निशामक दलाच्या जवानांनी सांगितले. रात्री दोन वाजता लागलेल्या या आगीमध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. यामध्ये तीन चारचाकी गाड्या आगीत भस्मसात झाल्या असून या गाड्या कलर काम करण्यासाठी या दुकानात आल्या होत्या. दोन एर्टिगा आणि एक डिझायर अशा गाड्या असल्याचे व्यावसायिकाने सांगितले. बाजूलाच एक फर्निचरचे दुकान असून या दुकानात सुद्धा शॉर्ट सर्किट होऊन दुकानाचेही चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. फर्निचर तयार होऊन दोन दिवसात त्याची डिलिव्हरी देणार असल्याचे या दुकानदाराने सांगितले, परंतु अगोदरच काळाने घाला घालून शॉर्ट सर्किट होऊन चार ते पाच लाख रुपयांचे तयार फर्निचर भस्मसात झाले. नुकसानीची भरपाई महावितरण कंपनीने करून द्यावी, तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा झालेल्या घटनेचा पंचनामा करून योग्य ती नुकसान भरपाई द्यावी असे या व्यापाऱ्यांनी सांगितले. याची माहिती भारतीय वाहन संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जहांगीर नदाफ तसेच ॲडव्होकेट कोथिंबिरे आणि स्थानिक व्यापाऱ्यांनी दिली.
बोलो.
मेरा नाम अब्बास सैयद है.
बोल, पटपट बोल.
गैरेज का है ना, नुकसान मिला है. ये पानी स्प्रे पेंटिंग काम करता हूँ फोर व्हीलर का, इसकी वजह से ना करंट की वजह से मेरा नुकसान मिला है. और जो फायर गेट के पानी के जो मोटर गाड़ियाँ आती है, उसके वो करंट की वजह से उनको पानी मारने नहीं आया, वो वजह से ना ये नुकसान मिला है. कम से कम पच्चीस से चालीस लाख का नुकसान मिला है. इसका भरपाई मैं पैसा करो कर को ये कर रहा हूँ.
वोल्टेज हर बार कम ज़्यादा होता है क्या इसका?
उनको कहाँ से भर के देंगे ऐसा?
वोल्टेज हर बार कम ज्यादा होता.
वोल्टेज हर हर बार है ना कम होता है.
हर बारी एम एस ई बी ऑफिस को ना, ये अब्बास भैया ना, हर बारी एम एस ई बी ऑफिस को ना दो से चार बार तकरार दी है कि यहाँ एम एस ई बी का फॉल्ट होता, करंट आता, लोगों को तकलीफ होती. हर बारी बारिश के टाइम में यहाँ पे पानी रुकता, पानी की वजह से गाड़ियाँ जाती रहती वैसे. फिर भी हमारे आलिम भाई ना दो तीन बार लोगों की सेवा के लिए उनका खुद का गैरेज बंद रखकर लोगों को रुका है. अभी ये आदमी का इतना बड़ा जो नुकसान हुआ, अभी ये आदमी तो है ना हाथ पर का पेट है इसका, पाँच सौ पगार का आदमी है ये. इन्हीं गाड़ियाँ जो लिया था लोगों के काम किए, अभी ये कहाँ से भर के देंगा? एम एस ई बी ऑफिस को कल रात को गाड़ियाँ आकर ये सामने खुद का दुकान जलता हुआ देखा. इसको आज बोलने के लिए ये नहीं मिल रहा है उसको चांस, इसको बोलने के लिए जुबान नहीं खुल रही उसकी, उतना डर गया आदमी।
आधा पौन घंटा रुक गया.
पच्चीस से चालीस लाख रुपए आदमी कहाँ से भरेंगे इतना बड़ा नुकसान। तो एम एस ई बी ऑफिस का इसमें सीधा सीधा इस एम एस ई बी ऑफिस का हलगर्जीपना है।
नमस्ते, मी अनवर अब्दुल रशीद शेख, चिराग अली कब्रस्तानजवळ मला सगळे ट्रस्टाने एक लहानसा गाळा दिला होता. मी माझा व्यवसाय फर्निचरचा आहे. फर्निचरचा सगळं ऑर्डर कंप्लीट करण्यासाठी मी लाखो रुपये कर्जाने आणून सगळं माल रेडी केलं होतं. केलेलं माल रात्री दोन वाजता मला कळालं. माझ्या आजूबाजूच्या गाड्यादाराने मला फोन करून सांगितलं की असं असं बाबा तुमच्या गाड्याला आग लागलेली आहे. इथं येऊन बघितलं तर काय, मी माझ्या स्वतःच्या गाड्याजवळ जाऊ शकलो नसतो नस जाऊ शकलेलं नाही, कारण समोर लई मोठं पा पाणी होतं गाड्याच्या समोर आणि सांगितल्यावर ते एम एस सीचं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.